नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपला जानेवारी महिन्यातला आता आपला जानेवारी महिना सुरू झाला आहे 2025. तर आता आपल्या जानेवारी महिन्यातला पहिला सण तर संक्रांती येत असते. तर संक्रांती बघा आपल्या सुवासीन महिलांसाठीचा हा नाही का खास सण असतो. तर या सणासाठी नाही का आपल्या महिलांची पूर्वतयारी वगैरे सुरू झालेली असते. पण या संक्रांतीला आपल्याला काय वर्ज्य करायचं आहे व काय घालायचं आहे व काय घालायचं नाही आहे, कोणता रंग घालायचा आहे, कोणता रंग घालायचा नाही आहे, तर त्याबद्दल बघूया. सविस्तर व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, ह्या वर्षी म्हणजे एक अशी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. आमच्या इकडं जी पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आमच्या इकडं म्हणजे जी संक्रांती जे घालून आली आहे ते वस्त्र परिधान केलं आहे. तर बघा, आपल्या संक्रांतीनं पिवळं वस्त्र परिधान केले, मोत्याचं अलंकार परिधान केलेत. त्याच्यानंतर असं ज्या ज्या गोष्टी संक्रांतीने घातल्यात त्या त्या गोष्टी आपण वर्ज्य करायच्या आहेत. तर त्या गोष्टी आम्ही घालायच्या नाही आहेत. तर काय घातलं आहे तर संक्रांतीने पिवळ्या कलरच्या वस्त्र घातले. तर यावर्षी आपण पिवळ्या कलरचे वस्त्र घालायचे नाही. म्हणजे तर साडी तर नाहीच घालायची किंवा दिवसभर तुम्ही ड्रेस वगैरे काही घालत असाल तुम्ही पूर्ण दिवस पिवळा कलर वर्ज्य करायचा आहे. मग बघा, तर बघा आता स्क्रीनवर पण मी एक साडी दिली आहे. बघा, त्या साडीची बॉर्डर थोडी पिवळी आहे की नाही, किंवा थोडी म्हणजे पोपटी कलरसारखी आहे, म्हणजे जास्त पिवळी पण नाही आहे, पोपटी पण थोडाफार पिवळा कलर त्याच्यामध्ये दिसत आहे. तर अशा प्रकारची घातली तरीही चालणार नाही. तर तुम्ही प्लेन नाही का दुसरी कोणतीही साडी घालू शकता. ह्या वर्षी पिवळी नाही घातली तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तर तुम्ही यावर्षी नाही का आवर्जून हिरवी घाला, लाल घाला. आता हिरवी बघा, हिरवा कलर पण शांततेचं प्रतीक आहे. आपल्या लग्नामध्ये पण बघा आपण हिरवा चुडा भरतो, हिरवी साडी वगैरे असते आपल्या लग्नामध्ये, आवर्जून लाल साडी असते. हे जे शृंगारचं मध्ये येतं जो कलर, तो लाल कलर, हिरवा कलर, याची तुम्ही आवर्जून साडी घालायची आहे. आणि बघा आता ह्या वर्षी ज्यांचे नवीन लग्न झाले त्यांची पहिली संक्रांती असते. तर बघा, आमच्या इकडं अशी पद्धत असते, म्हणजे प्रत्येकीकडं कसं वेगवेगळं असतं. नवीन संक्रांतीला जे आपली जी सून असते किंवा ते मुलगी असते तिला सासरकडून नवीन छान साडी वगैरे देतात नाही का, पहिला वौसा म्हणून ते साडी, नंतर जे सगळे अलंकार वगैरे मोत्याचे ते जे सॉरी याचे अलंकार ते तिळगुळाचे बनवलेले दागिने वगैरे असतात तसलं देतात. मग सगळ्या गोष्टी असं देत असतात. आणि बघा लहान मुलांचंही आपण नाही का आता या महिन्यामध्ये बोरनान वगैरे करत असतो. तर त्या दिवशीही आवर्जून काळ्या कलर आपण वापरत असतो. तर काळा कलर का वापरत असतो बघा, पूर्ण सुवासीन स्त्री पूर्ण वर्षभर आपल्याला नाही का काळा कलर घालणं अशुभ मानलं जातं, पण या दिवशी आवर्जून काळा कलर वापरला जातो. तर या दिवशी का काळा कलर घालतात तर बघा त्याचं पण एक कारण आहे. तर सूर्याची बायको सावली तिनं काळे वस्त्र परिधान केले होते म्हणून त्या दिवशी आवर्जून काळा कलर आपण घालतो. तर बघा, तुम्ही संक्रांतीसनं वौसून आल्यानंतर तुम्ही हळदी कुंकू वगैरे करता तेव्हा तुम्ही काळी साडी घालू शकता किंवा नाही का लहान मुलांनाही काळे कपडे घालून आपण बोरनान वगैरे करतो. त्याच्यानंतर तुम्ही कधीही नाही का त्या दिवशी हळदी कुंकू करत असाल तर तुम्ही ओसून आल्यानंतर ती काळी साडी घालू शकता किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आपलं हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजे संक्रांती ते रथसप्तमी या पूर्ण दिवस म्हणजे या दिवसामध्ये आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू असतो. तर या दिवसामध्ये कधी तुम्ही हळदी कुंकू करणार असेल तेव्हाही तुम्ही काळी साडी घालू शकता. पण ज्या नवीन नवरी आहे तर त्यांना वाटत असेल नाही का माझी पहिली संक्रांत आहे तर काळा काळा कलर कसा वापरायचा किंवा कसा घालायचा, जर त्यांच्या मनामध्ये शंका येत असतील तर त्यांनी नाही वापरला तरीही चालेल. पण नाही का तुम्हाला जर आवडत असेल, तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करा. आणि त्यात एक आवर्जून एक गोष्ट म्हणजे बघा, अशा दिवशी तर आपण काळा कलर घालत नाही सुवासिनी स्त्री. जर तुम्हाला आवडतच असेल तर तुम्ही नाही का या दिवशी आवर्जून घाला, तुम्हाला घालण्याची संधी आहे तर तुम्ही घालू शकता. आणि एक दुसरं काही रिझन असते काळ्या कलर घालण्याचं. बघा आता थंडीचे दिवस आहेत तर बघा आपल्याला सगळ्यांना नाही का आता खूप असे थंडी वाजत असते, आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते, आपल्या शरीराला व्हिटॅमिन डीची नाही का गरज असते. तेव्हा आपल्याला ते म्हणजे सूर्याची किरणं काळ्या कलरकडं आकर्षली जातात, म्हणजे आपल्याला जास्त सूर्याची किरणं भेटतात आपण जेव्हा काळी कपडे घालतो, काळा शर्ट, काळा ड्रेस किंवा काळी साडी कोणतेही घाला किंवा बघा त्याच्याकडे सूर्याची किरणे आकर्षली जातात, त्यासाठी काळा कलर नाही का घालणं म्हणजे घातला तरी चालतो नाही का, त्या दिवशी शुभ असतो. तर हे आवर्जून ह्या गोष्टी आपण करायच्या आहेत. तर तुम्ही कोणत्याही कलरची साडी घेऊ शकता नाही का, पिवळी सोडून कोणत्याही कलरची साडी घाला. आपली कशी आधीगर पूर्वतयारी साडी घ्यायची, शॉपिंग, त्याच्यानंतर ब्लाऊज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ लागतो. तर आपल्याकडं वेळ आता किती आहे बघा, 4-5 म्हणजे एक 10 दिवस आहेत, 9 एक दिवस आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तेवढे कलर वर्ज्य करायचे आहेत, चुकूनही घालू नका ते. आणि बघा आता बांगड्या, तर बांगड्याही साडीवर मॅचिंग घालतात, काही काही दुसऱ्याही कलरचे घालतात, पण आवर्जून संक्रांतीला तुम्ही हिरव्या कलरच्या छान अशा बांगड्या घाला. आणि त्याच्याबरोबर तुम्ही एक वस्तू म्हणजे बघा ती लाखेची वस्तू म्हणजे चुडं आणि पाटली असते, आमच्याकडं चुडं पाटली म्हणतात, ती लाख असते त्याची नाही का, ती म्हणजे एक बांगडीगत असते, ते तुम्ही घालायचे आहे. आणि आवर्जून ते एक दिवशी म्हणजे पूर्ण वर्षामध्ये संक्रांतीला तर आवर्जून सुवासनी बायका घालतात. आणि आमच्या इकडं तर पूर्ण प्रथा आहे, आवर्जून आम्ही व्यवसायाला जाताना ते घालतोच घालतो, कंपल्सरी घालतोच पूर्ण आमच्या इकडच्या साईडची. आणि तुमच्याकडं काय म्हणतात त्याला माहीत नाही, आमच्याकडे लाखेचं म्हणतात, लाखेचे बांगडी किंवा लाखेचे चुडं पाटल्या म्हणतात, तर ते घालूनच ववसायचं असतं आमच्याकडे, असा नियम आहे. तुमच्याकडे जसं असेल तसं तुम्ही करा, पण आवर्जून तुम्ही हे लाखेच्या चुडा वगैरे घाला. आणि बघ आपण जेव्हा बांगड्या भरत असतो तर आपण संक्रांती म्हटलं की नाही का विशेष म्हणजे असते आपल्यासाठी स्पेशल सण आहे, तर आपण बांगड्या वगैरे भरत असतो. तर आपण बघा आपण जेव्हा कासरांकडे बांगड्या भरायला जातो तेव्हा सांगायची गरज नसते, त्यांनी बरोबर बांगड्या घालतात आपल्या हातामध्ये, एक डझन ह्या हातामध्ये घालता किंवा 2 डझन घालत असतो, म्हणजे ह्या हाताचं 12, ह्या हातामध्ये 12. तर बघा ते काय करणार माहिती आहे, एका हातामध्ये 12 घालतील, एका हातामध्ये 13 घालतील, कारण त्यांना माहीत असते एका हातामध्ये जास्त बांगडी घालायची असते. म्हणजे अशीही आपण जेव्हा नाही का तुम्ही त्यांच्याकडून नाही घातले, तुम्ही घरी आणले असतील बांगड्या घालायला, तर तुम्ही आवर्जून एक हातामध्ये 6 घातले असतील तर एक हातामध्ये 7 घाला, कारण त्याचे पण काहीतरी नियम असतात की नाही का पहिल्यातल्या किंवा म्हटलं गेलं आहे नाही का काहीतरी नियम असतील तेव्हाच तसं घालायचे असते. तर तुम्ही आवर्जून ह्या चुका नाही का, जेव्हा आपला सण असतो सुवासनीचा, जेव्हा जेव्हा आपल्याला ह्या गोष्टी करण्याची एक संधी असते किंवा आपल्याला एक नाही का आपल्यासाठी वर्षभर बघा आपण सगळ्या गोष्टी करत असतो सगळ्यांसाठी सगळे सण, आपल्यासाठी एक सण आला आहे स्पेशल, तर त्यासाठी आपण सगळी छान तयारी करून आपण बघा आपला संक्रांतीचा सण हा 3 दिवस असतो. तर आपला तर बघा 14 तारखेला आले संक्रांती, जानेवारी 14ला, परत 13ला आणि 15ला असा 3 दिवस आपला सण असणार आहे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला पण माहिती आहे 13 तारखेला भोगी असते. परत ना भोगीबरोबर आपलं सुकडी पूजन असतं, म्हणजे आपण जे संक्रांती आणतो 5 7 नाही का, म्हणजे प्रत्येकाच्या कसं वेगवेगळ्या पद्धतीनं त्या आणायच्या, ते पूजायचं वगैरे, त्याच्यामध्ये नाही का ते बोर ऊस वगैरे ते सगळं टाकून त्याची पूजा वगैरे करायची. तो आपल्या आदल्या दिवशी आपण सगळं हे करत असतो. तर हे 13 तारखेला भोगी व बाजरीची भाकरी त्या दिवशी त्याचं विशेष एक महत्त्व असतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपली संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात असते. तर या 3 दिवसामध्ये आपण काय करायचं आहे, तर ह्या गोष्टी आपण पाळायच्या आहेत. तर संक्रांतीच्या दिवशी आपण कठोर बोलायचं नाही आहे, ब्रश करायचं नाही आहे, त्याच्यानंतर आपण गाईचं शेण वगैरे काढायचं नाही आहे, त्याच्यानंतर झाडू म्हणजे बाहेरचं झाडू वगैरे खराटा वगैरे घ्यायचं नाही हातामध्ये. ह्या गोष्टी बायकांनी वर्ज्य करायच्या आहेत. तर या गोष्टी आवर्जून आपण पाळायच्या आहेत. आणि बघा आपलं संक्रांतीचा टाईम सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. तर पूर्ण या टायमिंगमध्ये आपण केव्हाही ओवसलं म्हणजे ओवसायला गेलं तरी चालते, पूर्ण दिवस आहे. आणि आपल्या बघा त्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकूही करणार असेल तर तुम्ही आवर्जून वाण जे देणार असाल, म्हणजे कोणत्याही तुमच्या यथाशक्ती जे परिस्थितीनुसार कोणीही काही दान म्हणजे वाण देत असतं. तर वाण काय द्यायचं आहे, तर आवर्जून तुम्ही नाही का प्लॅस्टिकची एखादी वस्तू देण्यापेक्षा नाही का जास्त देण्यापेक्षा थोडं कमी द्या, पण स्टीलचीच वस्तू आवर्जून द्या. म्हणजे स्टीलची काही चमचा, छोटा ग्लास, डब्बा, काही तुमच्या यथाशक्ती काही तुम्हाला जे जमल, तुमच्या परिस्थितीला जे जमल त्या गोष्टी आवर्जून करायच्या. आणि या दिवशी विशेष महत्त्व असतं तिळाचे. तीळ का खायचे असतात, तर बघा तीळ आपण थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्ले की शरीरामध्ये उष्णता निर्माण होते व आपल्याला ते प्रोटीन मिळत असतं किंवा आपल्या शरीरामध्ये नाही का गरज असते त्या उष्णतेची, किंवा आता थंडीच्या दिवसामध्ये त्यासाठी आवर्जून आपण तिळाचे लाडू करत असतो. तर संक्रांतीला आवर्जून तिळाचे लाडू करा. आणि हा सण एक असा असतो नाही का की या सणामधून नाही का एखाद्या आपापसामध्ये भांडण असतील तर तिळगुळ देऊन आपण नाही का गोडवा निर्माण करायचा असतो नात्यामध्ये, प्रत्येकाच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण करायचा आहे. तुमच्या जे वाद विवाद असतील ते मिटवून तुम्ही नाही का नव्याने एक छान अशी सुरुवात करायची आहे. तर या सणात बघा प्रत्येकाच्या मनामध्ये एक आपण एक प्रश्न पडतो नाही का, हा सण आपण छान साजरा करत असतो तर पिवळ्या कलरचे वस्त्र, मग आता पिवळी हळद असते आपण तेही वापरणार आहे. आता आपले दागिने सोनेरी कलरचे असतात, सोन्याचे कलर तोही पिवळा कलरच म्हणजे मानला जातो, तर तेही आपण घालत असतो. पण हा वेगळा विषय आहे, फक्त वस्त्र पिवळे घालायचे नाही आहेत, तर हळद आपण वापरणारच आहे, तर वापरणार आहोत तो पिवळा कलर, फक्त वस्त्र नाही घालायचे, बाकी काही नाही आहे. आणि कोणतीही गोष्ट नाही का मनामध्ये नाही आणायची, जर आपण चुकून काही गोष्टी झाल्यास तर होतं. आणि मग आपण अशा प्रकारे नाही का संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे. पण तुमच्याकडे जशा पद्धतीने साजरा करत असतात ज्या प्रकारे तुमच्याकडे साजरा केला जातो, ज्या ज्या साईडला, प्रत्येक साईडला नाही का एक जिल्हा ओलांडला की वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळी भाषा, सगळं नाही का वेगवेगळं असतं. तर तुमच्याकडे जशा पद्धतीने केला जातो साजरा त्या प्रकारे तुम्ही साजरा करा व जे वस्त्र घातले जाते कोणत्या कलरचं वगैरे ते तुम्ही नाही का आवर्जून तेच घाला. आणि नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.